अकोल्यात पोलीस अधीक्षक ArchitChandak यांच्या ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत माना पोलिसांची आणखी एक मोठी कारवाई. जितापूर खेडकर रोडवर सापळा रचून पोलिसांनी दारू तस्करासह तब्बल 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अकोला जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक ArchitChandak यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात येत असलेली ऑपरेशन प्रहार मोहीम सतत यशस्वी ठरत आहे. या मोहिमेअंतर्गत मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलिसांनी दारू तस्करी विरोधात आणखी एक धाडसी पाऊल उचलले आहे. जितापूर खेडकर रोडवर पोलिसांनी सापळा रचून उमेश सुरेश गोंडाने या संशयितासह कारवाई केली. तपासादरम्यान त्याच्याकडून बॉबी संत्रा देशी दारूच्या सुमारे 200 बाटल्या, विवो मोबाईल आणि मोटरसायकल असा एकूण 1,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई ठाणेदार गणेश नावकार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गणेश महाजन, हवालदार उमेश हरमकर आणि पोलीस शिपाई प्रमोद हिवराडे यांच्या पथकाने केली. माना पोलिसांच्या या सततच्या धडक मोहिमेमुळे परिसरातील अवैध दारू व्यवसायावर प्रभावी नियंत्रण आले असून नागरिकात समाधान व्यक्त होत आहे. ऑपरेशन प्रहारमुळे गुन्हेगारी घटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाकडून पुढील कारवाई सुरू असून आरोपी विरोधात संबंधित कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.